नमस्कार, आज आपण आलो आहे आपल्या आजोळी, म्हणजे माझ्या मामाच्या गावी. हे ग्रामदैवत आहे, हे बघा.
ही बघ तुझी टोपी.
तर चला आपण बाप्पाच्या दर्शनाला.
नको,
संजित आमच्या गाडीतून उतरत नाही आहे, <laughs> काकांची गाडी आवडले.
त्याला काकांची गाडी आवडली.
चला तर मग वरदान देवी मंदिर, श्री वरदान देवी मंदिर, चला जाऊया आपण. हे माझ्या मामांचं गावचं ग्रामदैवत आहे. पाण्याची सोय आहे इथे, हातपाय धुवूनच आत जायचं आहे. हे सुरुवातीला एक छोटं मंदिर आहे, देऊळ आहे, चौमुखी आणि मानाई देवीची मूर्ती आहे इथे.
डमरू वाजव, डमरू. दादा जय जय करतो, जय जय बाप्पा. तुझ्या डमरू वाजव.
इथे बाप्पाची मूर्ती आहे इथे.
हर्षल
हां, संचितला मला टिळा भेटला लावायला, तो लावेल कपडे खराब करेल. हां, लावला बघा, बरोबर लावलाय.
वाजव वाजव वाजव. चल आता त्याच्यामध्ये जाईल. हां हां, बस बस बस, उचल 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 उचल.
टिटी लावली, टिटी लाव.
इकडे बघ, इकडे बघ.
आरती लावली.
ते आता बापाला जय जय करा, बापाला जय जय करायचं. इकडे जय डोकं टेक.
प्रत्येक देवांची नाव आहे. सोन साखळी,
ते बघ दादा बरोबर डोकं टेक. हां, तिकडे चला.
हे इथे घोडजाई,
हे काय आहे? हे तर तुम्ही बघितलं नसेल.
इथे पण डोकं टेक.
ही वाघजाई देवी.
इथे पण डोकं टेक.
हे नंदी, पार्वती, गणपती, कार्तिक आणि शंकर मध्ये.
प्रत्येक देवीचं आणि देवाचं नाव लिहिलं आहे, म्हणजे कोणाला विचारायची गरज नाही आहे. वरदान वरदान देव,
आता काय?
त्याचा हात पुसतोय.
जुगाई,
भिंतीला हात पुसतोय.
धनी आकार,
हे बघ, गणपती बाप्पा इकडे या.
रायत जोगी,
आता काय आहे?
महालक्ष्मी आणि इकडे लास्ट
हाय हाय हाय, अरे हाय हाय, हा बघ काय करतोय.
सोलापूर. अशा सुबक अशा मूर्त्या आहेत कोरलेल्या आणि प्रत्येकाच्या नावाची माहिती हे नाव लिहिलं आहे.
पाया पडा.
खूप मोठा असा स्पेस.
चला चला चला.
हा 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 हा.
तो
आता आपण दर्शन घेऊया प्रत्येक देवाचं.
आवाज येतो ना.
नमस्कार करायचा राहिला होता. हा.
घेऊन
होय हो दादा, आज म्हणून गाडी टाकून ठेवलास ना असा आतमध्ये
गाडीतून उतरत लागला.
तांदूळ का
उठणार नाही. गाडीच्या बाहेर पडत नव्हता, परत परत लागला डोकं ठेवायला.
नाथ घुमतोय असं इकडे. आणि आजूबाजूला हे बघा, इथे दोन ढोल आहेत. असे भरपूर सारे ढोल आहेत, पण इथे दोनच ठेवलेत. आणि आवार खूप मोठा आहे. हा बघा, इथून सुद्धा पायऱ्या आहेत. इकडे बाप्पा आणि या साईडला सरस्वती आहे, सरस्वती मातेचा मूर्ती आहे. आणि इथे सुद्धा देव आहे. ह्या बहुतेक जुन्या मूर्त्या आहेत. म्हणजे हे दीपक, ह्या जुन्या मूर्त्या आहेत ना?
हा.
आधी होत्या त्या मूर्त्या की हे वेगळे देव आहेत? आधी होत्या त्या ना?
हा, ते सगळ्यात तेच मोठं आहे. ते त्या थोड्या घडवलं आणि ह्या थोड्या
हां, अच्छा, ह्या जुन्या
त्या घडवलं.
मूर्त्या आणि नवीन मंदिर बांधलं ना तेव्हा हे नवीन मूर्त्या.
हे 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 आहेत ना, ते पहिले.
हां, संचितने बघा आपला कपाळ लाल करून ठेवलंय.
हा, अर्ध पोळशी केला होता.
पहिले माझे आजोबा गावकर होते, त्यानंतर मोठे मामा आणि त्यानंतर त्यांचे चिरंजीव. हा बघा केवढा मोठा आवार आहे.
हा बघा, इथे ह्या पालख्या आहेत, पालख्या ठेवल्यात. ए चला, ती तिकडे एक जुनी पालखी आणि ही नवीन. केवढा मोठा आवार आहे बघा, खूप मोठा. गाव पण तेवढा खूप मोठा आहे. 12 वाड्यांचा गाव आहे. इथे सुद्धा पाण्याची व्यवस्था आहे. आणि ही रहाट आहे पूर्ण, म्हणजे घनदाट जंगल, ही जुनी झाडं. ही बघा जुनी जंगलात, जुनी जंगलातली झाडं असतात ना तशी जुनी, एकदम जुनी झाडं आहेत ही बघा. चला मग, ग्रामदेवतेचं दर्शन झालं आहे. पुढे आता आपण चाललो आहे आपल्या मावशीकडे, दुसऱ्या मावशीकडे चाललो आहे.
हे काय आहे इकडे? इकडे आई.
पालख्या बघितल्यास पालख्या?
हां
त्या बघ कुठे आहे.
बाबा कुठे?
पालख्या
बाबा ते ते ते. ओ
चला चला.
चला चला चला, संचित बघा आमचा. हां चला चला चला
ए मुंग्या इकडे.
तो चालतो बघा कसा गवतातून. तो बघा त्याचं हे करा.
आई, काय मुंग्या?
चला, आता आपण जाऊया पुढे.
तिकडे दाखवा, हे बघा.
काय मुंग्या तिकडे?
हां, बदामाचं झाड आहे.
इकडे एक होती, मला चावलेली आधी. हाती चावलेलं माहिती.
हा.
अरे हात काढ ना तुझा खालचा.
त्याला ते मांडीवर.
नको नको नाही.
आमच्या तुमच्या आजीचा म्हणजे ह्याचा आजीचा मामा इथं.
होय काय?
हां
हां,
अष्टवाडी ना.
हां. आई तिची.
पाणी कसलं सांडलं?
हा.
बाटली लिकेज होत होती.
आईचे बाबा.
सगळे इथनं चालत होतं.
मी पर्स पण विसरून आंघोळी करायचंय.
ही ही बघा नदी.
ही नदी.
नदी नाही, पर्या. पर्या ओढा कायम पाणी असतं धरणामुळे ना, धरण आहे ना वरती.
हे बघ, इकडे कपडे धुतात.
हा.
थांब, तुला संध्याकाळी दुपारी येऊन आंघोळ घालते इथे.
इथं नाही, ते खाली.
इथे ना, ते तिकडून घराच्या पाठीमागून.
काय?
हा, तो गेलाय खाली रस्ता.
हां,
अच्छा अच्छा,
हा, तिथून.
तो हाच पर्याय ना खाली.
इथून जवळ आहे. जवळ होय, येऊया बघायला.
हो. हां.
ते घे, थांब देते तर. ही घे, ही घे.
घे हातात आता ते. हा, घे.
नको, आईला फोन लावूया आई. आरतीचा घे, आरतीचा. आता कंटाळा येतो. थांब, हे बघ, झालं झालं. पकडायला. तुला असेल ना बरोबर?
नाचत होता.
काय पाहिजे? हा,
अजून गाडीतून उतरायला तयार नव्हता आधी.
इकडे या.
इकडे हो.
तो लगेच कुठे आणलं नाही मला, उतरतच नव्हता गाडीतून.
थांब थांब.
झोपला बघायचं सोडून.
रडत रडत आतमध्ये गेटच्या आत गेल्याबरोबर लागला खेळायला.
महाराज पण देवळात चांगला
मराठी.
हा आपण तसंच करतोय. काय समजत नाही त्यात, काय मिनिंग काय
हा कोणता रोड आहे?
हा भावनदी पाली.
मावनदी पाल.
अरे आमचे दादा ते शिकवतात त्यांना.
पहिली
ते शिकवणार क्लासमध्ये.
आता आपण आलो आपल्या मोठ्या मावशीकडे. मोठ्या मावशीकडे आलोय. <laughs> चला, खूप वर्षाने भेटणार आहे मी मावशीला, जवळजवळ 4 वर्षाने. गावाचं नाव आहे कशेळी, पालीवरून पुढे रत्नागिरीची पाली. संचित बघा आजीला भेटायला चाललाय चालत.
संकेत चालते.
संचित,
आवाज दे बाबांना.
संचित, पोपट पोपट. नंतर नंतर मावशी कुठे? हां.
बसली बघ दारात.
<laughs> किती किती वय झालं असेल मावशी जाता ना? मी पहिल्यांदा आलोय मावशीकडे.
पहिल्यांदाच आलोय, आम्हाला माहितीच नाही.
तू पण ना? हे मावशी, हे बघ आजीसारखी दिसते ना आजी. संचित बघ आजीसारखी दिसते, बघ बघ. हां तसेच आहे दोघी पण, तसेच आहे दोघी.
तोंडाकडे बघतोय. आई आई कोण बघ आई.
आपण तांबड वळत असेल.
कोण जायला आता बोलवाय?
कोण जाईल बोलवायला?
आई बघ, आई बघ.
कोण नाही लागत, कोण लागत नाही.
<laughs>
वरती गेली होती काय?
हा काढते.
हे बघा मावशीचं घर. हा
हो, काकू माझी, मोठी काकू माझी.
हे देवघर आहे, हे माझं घर.
हे बघ वॉशिंग मशीन बघ तिथं सगळं आहे. काय काय घरकुल कसं नाही मिळत काय माहित.
अच्छा, हे वॉशिंग मशीन आहे इथे.
चालू नाही केलं नाही अजून. हा आताच आणलेली नवीन.
होय.
मग
बस.
नाही, बसा बसा तुम्ही बसा.
बस तू तू बस तू.
हाय हाय.
हाय जागा.
नाही नाही, हाय जागा इथं.
भरपूर आहे जागा, बसेल ती काय.
नाही नाही जमत आहे त्याला उतरायला.
एवढं मोठं.
आईला सगळं वाद सगळं इकडनं सूज बिजते अंगाला, पाय सुजलेले तिचे.
अगं मी ऑपरेशन करून आलोय ना, तिथपासून माझ्या गोळे बिले सगळं भरणं काय सुद्धा नाही मला.
हा, हा.
काय नाही, मी म्हणतो त्याला मरण कधी नकले, मरायची वाट बघतोय.
कशाला?
हा. कशाला? येऊ नको पुढे, नको येऊ.
मावशी नको येऊ.
जा, येऊ नको.
थंडी जाऊ दे जरा, मी इथून न्यायला तुला.
चला निघालो आम्ही मावशीकडून.
मी येतो येऊन.
मावशी येते सोडायला.
हा चल.
मावशी बाय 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 बाय. Sanchit आमचा बाय करतोय.
माझा टाटा करतो.
हा टाटा करतोय.
माझी नको.
चल.
चल मावशी.
चला चला चला. हा फोटो काढतोय का? आजी तुझ्या आईसारखीच आहे ना रे? अरे तुझ्या आजीसारखीच आहे ना? लास्ट.
त्याने आईसाठी फोटो काढलाय तुमचा दाखवायला.
पोपट पोपट आहे तिथे.
येऊ नका, येऊ नका, चला.
पुढे पुढे येते. टाटा.
बाय करतो पाठीमागं. हा बाय.
दिला पण जरा बरोबर दिला.
होय.
हा हा.
मस्त आहे, बघून बरं वाटलं जरा.
त्याने तेव्हा बघितलं म्हणजे कळत नव्हतं, आता त्याने कळायला लागलं ना ह्याला, त्याच्या आजीसारखीच दिसते.
जबरदस्त करतो.
अरे फोटो काढलास ना आजीचा?
हा.
बरं टिपी लावली तू दाखव. कुठे लावली? किती वाजतील आपल्याला जायला?
हां हे कट बोलतात काय? हे मावशीकडून परत घरी जाताना भूक लागले. हर्षलला बघा मिसळ खातो, मिसळ.
लगे रहो.
<laughs>
Yes, very good.
कोणता वेलवण ना गाव?
वेळवण.
हां, मध्येच.
गावडे गावडे ना?
गाव वेळवण.
गावडे आणणार ना?
माझं रामबाडे.
रामबाडे.
रामबाडे, रामबाडे. आणि नॉनव्हेज पण असतं वाटतं.
नाही नाही.
त्यामुळे इथे लिहिलं आहे काहीतरी.
लिहिलेलं आहे हो ते.
अच्छा, खोडून ठेवलं आहे. <laughs> उसळ पाव, भुर्जी पाव, ऑमलेट पाव, चिकन पाव.
कोरोना नंतर सगळं बंद झालं.
अच्छा अच्छा.
पण या रस्ता गाड्या अशा बऱ्यापैकी आहेत पण.
संचित आमचा गाडीतच आहे आणि हे मिसळ खात आहेत. सरबत बनव, सरबत नाही दिलं ना? नाही दिलं ना?
रस्ता वस्ता घ्या हो.
रस्सा हवाय काय?
हाय हाय हाय, भरपूर आहे.
नाही नाही, ते आले, मी बघितले मागे एकदा आले होते, सकाळी आलेले, पाव नाही तसेच मागे गेले.
अच्छा, पाव म्हणून तयारी करून आला होता आज, विचार करून आलेला मस्त.
तुम्ही कुठेही गेलात ना, खायला चांगलं कुठं मिळतं. पाण्याचा जीव जाताना ना, तरी पण हे म्हणतात पाणी चांगल्या ठिकाणी जाऊन प्यायचं.
चव हाताला चांगली चव आहे. आणि इथे कसं माहिती आहे,
चला आपण हा हर्षलने आमच्या खाल्ले मिसळ पाव, छान होती बोलतो. आम्ही फक्त लिंबू सरबत प्यायलो. चला आता इथून आपण परत गावी आपल्या निव्याला, निवे बुद्रुक.
त्याची बाईक थांबली तिथं, ती बघा माणसं थांबली. पावसाळ्यात.
हा मुंबईला जातो रस्त्याने. हा.
कार्लेश्वर.